दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. उजनी अपडेट 17 September 2025 सकाळची स्थिती. उजनीच्या पर्जन्य क्षेत्रात आणि घाटमाथ्यासह भीमा खोऱ्यामधला पाऊस आता कमी झालेला आहे. त्यामुळे उजनी जलाशयात मिसळणारी पाण्याची आवक ही 15,682 क्युसेक इतकी झाली आहे. यामुळे सकाळी 7 वाजल्यापासून उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये 15,000 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. वीज निर्मितीसह 16,600 क्युसेकचा विसर्ग नदीपात्रात सुरू करण्यात आलेला आहे. तत्पूर्वी तो 20,000 क्युसेक इतका होता, मात्र आणखीन आवक घटल्यामुळं उजनीतून विसर्गही कमी करण्यात आलेला आहे. धरण 105.92% इतकं भरलेलं आहे. धरणातलं एकूण पाणीसाठा हा 120.41 TMC आणि यातलं उपयुक्त पाणी 56.75 TMC इतकं आहे. आज उजनीवर 2 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. या पावसाळा हंगामात एकूण 538 मिलीमीटर पाऊस हा उजनी जलाशयावर नोंदला गेलेला आहे. दुसरीकडं निरा खोऱ्यातील वीर धरणातून 3200 क्युसेकनं पाणी निरा नदीच्या पात्रामध्ये सोडलं जात आहे. उजनी आणि वीर या दोन्ही धरणातलं पाणी कमी केल्यामुळं सोलापूर जिल्ह्यामध्ये भीमा नदीची पाणी पातळी आता कमी होणार आहे. कालपर्यंत जास्त प्रमाणात पाणी सोडलं होतं, त्यामुळं भीमा नदी ही पंढरपूरला 80,000 क्युसेकहून अधिकनं वाहत होती. मात्र आता पाणी कमी करण्यात आलं रात्रीपासून, त्यामुळं आता हे पाणी पातळी जी आहे भीमा नदीची ती हळूहळू कमी होण्यास सुरुवात होणार आहे. दरम्यान उजनी धरणातून मुख्य कालव्यामध्ये 600 क्युसेक, भीमा सीना जोड कालव्यात 200 आणि सीना माढा योजनेकरता 180 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे.